पालम ग्रामीण रूग्णालय येथे कोरोना लसीचा शुभारंभ. पालम तालुक्यासाठी शंभर लस उपलब्ध. चौऱ्याऐंशी जणांना कोरोनाची लस देण्यात आली. पालम येथे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी ग्रामीण रूग्णालय येथे कोरोना लसीचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार डॉक्टर प्रतिभाताई गोरे या होत्या.
मुंगी चावल्याला बरं ना. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रथम फेजमध्ये वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, त्यानंतर पोलीस कर्मचारी, त्यानंतर महसूलचे कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी, समाजातील प्रमुख माणसं, पत्रकार आणि प्रमुख नागरिक जे समाजाचं नेतृत्व करतात, समाजामध्ये अहोरात्र काम करतात, त्या सर्वांनाही लस दिल्या जाणार आहे. समाजातील कुठलाही माणूस त्या लसीपासून वंचित राहणार नाही आणि रोगास बळी पडणार नाही, अशी सरकारची मनीषा आहे. ह्या प्रसंगी पालम ग्रामीण रूग्णालय आणि तालुका आरोग्य कार्यालय, ज्यामध्ये पालमचे कर्तव्यदक्ष तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कालिदास निरस, जे स्वतः एपिडेमिओलॉजिस्ट आहेत, रोगशास्त्राचे तज्ज्ञ आहेत, मी रोगाचा तज्ज्ञ आहे, ते रोगशास्त्राचे तज्ज्ञ आहेत, अशा प्रकारचा संयुक्त दुग्ध शर्करा योग पालममध्ये आलेला आहे. मी या प्रसंगी आपण इथं आलात, आपण जो सहभाग नोंदवला, एखाद्या स्वतःच्या मुलीच्या लग्नासारखा हा मंडप सजवण्यात आलेला आहे. ह्यामध्ये शासकीय पैसा खर्च न करता आमच्या कर्मचाऱ्यांनी तो खर्च केलेला आहे. समाजाचं काय देणं लागतं, समाजाच्या प्रति प्रती आपण काहीतरी उत्तरदायी आहोत, ही भावना त्यामागं आहे. मी या प्रसंगी आपण आलात, आप आपल्या सर्वांचं ग्रामीण रूग्णालय, तालुका आरोग्य अधिकारी यांच्यातर्फे जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्ह्याचे शल्यचिकित्सक यांच्या मा मार्फत यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे रण व्यक्त करतो आणि आपल्या रणातून रणातच राहू इच्छितो आणि रणमुक्त होण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, अशा अशा प्रकारचा ग्वाही आणि शब्द देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
ही कोविडची लस निर्माण होण्याचं जे शास्त्रज्ञांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतातल्या लसीला प्र प्रदेशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे आणि कोविड ह्या रोगामधून मी स्वतः गेलेलो आहे. मी सुद्धा पंधरा दिवस हैदराबादला ॲडमिट होतो. डॉक्टर साहेब सुद्धा, नीरज साहेब सुद्धा, भालेराव साहेब सुद्धा होते. आणि खरोखरच ज्याला कोविड होते त्याला वेदना काय असतात त्या कळतात. आणि जे डॉक्टर्स आहेत, नर्स आहेत, ह्या कोविडच्या रोग्याला दुरुस्त करण्याकरता त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, जीवाचं रान केलं, जीवाची बाजी केली. कित्येक आरोग्य कर्मचारी कोविड योद्धे काम करत असताना धारातीर्थ झाले, मृत्युमुखी पडले. म्हणून खरोखरच हे आरोग्य खाते अभिनंदनास पात्र आहे. डॉक्टर्स असो, नर्स असो, युद्ध पातळीवर कोविडची लस नसताना सुद्धा युद्ध पातळीवर काम करून रोग्याला नीट करण्याचं अत्यंत उत्कृष्ट काम त्याने या ठिकाणी केलेलं आहे, देशामध्ये केलं मित्र. आता तर लस आली आहे, आता डॉक्टर साहेब फिरायला काही हरकत नाही. आणि कोणालाही कोविड झाला तर लस दिल्यामुळं त्याचं आत्ताच सांगितल्याप्रमाणे डॉक्टर साहेबाला मुंगी चावल्यावर वेदना होतात. खरोखरच आपले जे भारतातले शास्त्रज्ञ आहेत त्याचं कौतुक करायला पाहिजे. जगामध्ये दोन तीनच देश असे आहेत कोविडची लस निर्माण केली, त्यामध्ये भारताचा नंबर आहे. आणि खरोखरच आता कुठल्याही प्रकारे कोविड जरी रोग झाला तरी आता कुठे चिंता करायची काम नाही, लस दिल्यावर ते ताबडतोब बरे होतील. आणि ह्या प्रसंगी जास्त काही बोलणे उचित नाही. ह्या प्रसंगी आमचे छोटे बंधू डॉक्टर भालेराव साहेब यांनी अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय Maharashtra.
मी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागरगोजे सर्वप्रथम या रुग्णालयाचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भालेराव सर तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीरज सर यांनी सुंदर हे नियोजन असे केलेले आहे आणि यांनी जनमानसामध्ये कोविड लसीबद्दल विश्वास आहे हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला लस घेण्यासाठी सर्व कर्मचारी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत, हे त्याचंच द्योतक आहे. आज मलाही अतिशय आनंद होत आहे की पालम सारख्या शहरामध्ये कोविडची लस आज प्रथमच आपण देत आहोत. ही सर्वप्रथम आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना तसेच फ्रंटलाईन वर्कर्स यांना ही लस देणार आहे आणि लस ही अतिशय सुरक्षित आहे. मी सुद्धा स्वतः घेतलेली आहे. बाकी सर्वांनी ही लस घ्यावी असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
daily khabar पालम तालुका, जिला Parbhani, Maharashtra से शांतिलाल शर्मा के साथ रोशनी, आपकी आवाज़ आपकी खबर।